सगळ्या शासन आपल्या दारी या माता भगिनी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मनापासून आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो.
जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून आपण सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी आलेला आहात आणि आज या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित आहेत. खरं तर हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम सर्वात अगोदर कल्याण पूर्वेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केला. तेव्हा आपल्याकडे त्या कल्याण पूर्वेमध्ये वीस हजार लाभार्थी जे आहे हे त्या ठिकाणी फक्त कल्याण पूर्वेमध्ये आपण शोधले होते आणि त्यांना तो लाभ दिला होता. आणि मला वाटतं आता आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हा शेवटचा कार्यक्रम देखील जो आहे हा या माझ्या मतदारसंघामध्ये होतोय आणि याच्यामध्ये जिल्ह्यामधून जे आहे ते या ठिकाणी बेनिफिशरी आलेले आहेत, लाभार्थी आलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आपल्यापर्यंत जे आहे हे शासन पोचल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या योजनांचा लाभ जे आहे ते त्या ठिकाणी मिळतंय. पण आज शासन जे आहे ते आपल्यापर्यंत येत आहे आणि आपल्यामधून जे आहे ते लाभार्थी शोधण्याचं काम शासन या ठिकाणी करतंय. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं, उपमुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की हे सरकार आल्यानंतर हे सरकार आल्यानंतर जे आहे हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात झाली आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशीच मोठी गर्दी, हजारोची गर्दी जी आहे ही या ठिकाणी होते.
आज जवळपास चार कोटीपेक्षा जास्ती आपले लाभार्थी झालेले आहेत. आज मला जिल्हाधिकारी सांगत होते पंचेचाळीस लाख लाभार्थ्यांची नोंदणी झाली, पंचवीस हजार थेट लाभ आज या ठिकाणी लाभार्थ्यांना मिळणार आहे. आणि बाकी लोकांना आपण त्यांचे लाभ जे आहेत त्यांना स्वतः त्यांच्या ठिकाणी देण्याचं काम करणार आहोत. पहिल्यांदा इतिहासामध्ये अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला. तुम्हाला लाभ देण्यासाठी शासन आपल्या दारी हा मोठा प्रयोग आपण केला. याचं कारण हे डबल इंजिनचं सरकार आहे. या डबल इंजिनच्या सरकारमुळे आपल्या राज्याचा विकास चौफेर होतोय, वेगाने होतोय, गतिमानतेने होतोय. आणि एवढंच सांगतो, आम्ही करत नाही कारभार बसून आपल्या घरात, हे जनता जनार्दनाचं शासन आले जनतेच्या दारात.